वर्धा जिल्ह्याच्या इंझाळा, विजयगोपाल, तांबा परिसरात पावसासह गारपीट. वर्धा जिल्ह्याच्या इंझाळा, विजयगोपाल, तांबा परिसरात गारपीटसह पाऊस. अचानक आलेल्या गारपिटीने नागरिकांची तारांबळ. गारपिटीत शेतकऱ्यांचे नुकसान. सकाळपासून जिल्ह्यात होते ढगाळ वातावरण. संध्याकाळी पावसासह गारपीट. गारपिटीमुळे वातावरणात गारवा. हरभरा, गहू पिकांचे नुकसान. शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे नुकसान.
अवकाळी पावसाने इंझाळा गावाला झोडपून काढलं. सोबत गारपीट मोठ्या प्रमाणात असून जवळपास लिंबासारखी गार झालेली आहे आणि वर्धा जिल्ह्यामध्ये देवळी तालुका तील इंझाळा गावामध्ये मोठ्या प्रमाणात गारीचा पाऊस झालेला आहे.
गाई लय लागते रे. लय थांब करायला पाय ना गारा पाय पाणी तुझ्या डोक्यावर घे ना काही पोट्ट आहे ना. गाय बैल बाहेर आली. गरीब गाय गहू गेला, गरीबाचा गहू गेला. त्याला कालच म्हणलं मी असं हार्वेस्टर आणून काढून टाका. कावय करा ह्या
बापरे, गाडीचाच पाऊस आहे ना.
गाडीचा पाऊस आहे ना, मला माहित.
गाडी उचलली काय काय होईल तिकडे?
या गोष्टीसाठी मी इथून वापस आलो.
बरं झालं वापस आला.
पाण्यात.
Loknayak news.